आता पुढच्या राजकीय बातमीकडे. गिरणी कामगारांच्या आंदोलनाला उद्धव ठाकरेंनी भेट दिली आणि त्यानंतर आता ठाकरेंनी आम्ही दोघे भाऊ एकत्र आलोत, मुंबई तोडली जात असेल तर आम्ही बघत नाही बसणार असं उद्धव ठाकरे बोलले. मराठीच्या मुळावर येईल त्याला उखडून टाकू असा इशारा उद्धव ठाकरेंनी यावेळी दिला आहे. ठाकरे एकत्र आल्यानंतर उद्धव ठाकरे सुसाट आहेत, मात्र दुसरीकडे राज ठाकरेंनी मात्र मौन बाळगलंय. मराठीबद्दल राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांनी काही न बोलण्याची सूचना केली.
नातू, दोघंही आम्ही प्रबोधनकारांचे नातू. मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र, राज माझ्या काकांचा म्हणजे श्रीकांत ठाकरेंचा पुत्र. हे तिघे म्हणजे दोन भाऊ त्यावेळेला आणि माझे आजोबा ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते. आणि आमच्या डोळ्यादेखत जर संयुक्त महाराष्ट्र म्हणजे मुंबई तोडली जात असेल, चिरडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल तर आम्ही काय नतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकली भांडणं आणि आता उभे राहिलोय. जो जो महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या मुळावर येईल त्याला मुळासकट उखडून टाकण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत.
राज ठाकरेंचा आदेश काय आहे तर पक्षातील कुणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कुठल्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. स्वतःचं प्रतिक्रियांचे व्हिडिओज देखील सोशल मीडियावर टाकायचे नाहीत. ज्या प्रवक्त्यांना माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी दिली आहे त्यांनी आधी माझी परवानगी घ्यावी अशी सूचना आहे. सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही असं देखील राज ठाकरेंनी म्हटलंय.